नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघाच मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात आज महालक्ष्मीचं व्रत केलं असेल, कुणी महालक्ष्मीची उपासना केली असेल, कुणी आज उपवास धरला असेल, कुणी महालक्ष्मीच्या टाकावरती किंवा मूर्तीवरती कुंकवाचं अर्चन केलं असेल, तर कुणी दानधर्म केला असेल. प्रत्येकाने आपापल्या यथाशक्तीनुसार आज काही ना काही नक्कीच केलं असेल. कारण बघा, मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा महालक्ष्मी व्रतासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात धन दौलत <clears throat> ऐश्वर्य संपत्ती सुख या सगळ्यांमध्ये वृद्धी होण्यासाठी, आपल्या घरात असणाऱ्या दारिद्र्याचा नाश करण्यासाठी आणि चहूबाजूने आपल्या घरात लक्ष्मीला प्राप्त करण्यासाठी मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. बघा, <clears throat> संपूर्ण मार्गशीर्ष महिना जो आहे हा मार्गशीर्ष महिनाच खरं तर माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची एकत्रित सेवा करण्यासाठी महत्त्वाचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा माता लक्ष्मीच्या सेवांसाठी जितका महत्त्व आहे महत्त्वाचा आहे तितकाच महत्त्वाचा हा भगवान श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी सुद्धा आहे. पण बऱ्याच लोकांना हे माहिती नाही. बघा, लक्षात ठेवा, ज्या घरामध्ये भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा केली जाते, एकत्रित सेवा केली जाते, त्या घरातील माता लक्ष्मी कायम स्वरूपाने स्थिर असते. आज आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी करावायचा लक्ष्मी प्राप्तीचा अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. आज खूप काही नसेल जमलं, इच्छा असूनही काही नस म्हणजे तुम्हाला करता नसेल आलं तरीही चालेल, किंवा तुम्ही आज खूप काही केलेलं आहे मात्र तुम्हाला काहीतरी इच्छित हवं आहे, तुम्हाला लवकरात लवकर आपल्या घरामध्ये पैसा, धन, संपत्ती, ऐश्वर्य यांमध्ये वाढ करायची आहे, तर आत्ता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो नक्की करा. आज मार्गशीर्ष महिन्यातल्या दुसऱ्या गुरुवारी रात्री झोपताना मी ज्या काही वस्तू सांगते त्यापैकी एक तरी वस्तू आपल्यासोबत, आपल्याजवळ किंवा आपल्या उशीखाली ठेवा. याने तुमचं जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे ती दूर होईल, सुख समृद्धी लक्ष्मी तुमच्या घराकडे कायम आकर्षित राहील. आता सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला एक हिरवी वेलची. बघा, हिरवी वेलची प्रत्येकाच्या घरामध्ये असते. बऱ्याच लोकांनी सकाळपासून लक्ष्मीच्या समोर हिरवी वेलची ठेवली असेल, तुम्हाला तीच हिरवी वेलची घ्यायची आहे. नसेल तुम्ही ठेवली, व्रत मांडलं नसेल, उपवास केला नसेल, तर आपल्या घरामध्ये जी <coughs> हिरवी वेलची असते ती हिरवी वेलची घ्यायची आहे. देवघराच्या समोर एक पाच मिनिटं बसायचं आहे. हिरवी वेलची माता लक्ष्मीच्या समोर ठेवायची आहे. तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तिला सांगायची आहे. इच्छा सांगितल्यानंतर तुम्हाला लक्ष्मीचं एक स्म पाच मिनिटं स्मरण करून ती हिरवी वेलची तिथून उचलायची आहे. हिरव्या रंगाचं कापड घ्यायचं आहे.
छोटं हिरव्या रंगाचं कापड घ्यायचं आहे आणि हिरव्या रंगाच्या कापडामध्ये ही हिरवी वेलची ठेवायची आहे. कापडाला छान घट्ट गाठ मारायची आहे. आता ही हिरवी वेलची हिरव्या कापडात बांधून लक्ष्मीचं स्मरण करून तुम्हाला रात्री झोपताना आपल्या सोबत जवळ ठेवायची आहे. सकाळी उठल्यानंतर ही पोटली आपल्या कपाटात तिजोरीत ठेवायची आहे. बघा, हिरवी वेलची ही लक्ष्मीला विशेष प्रिय आहे. हिरवी वेलची ही शुक्र आणि बुध ग्रहाशी निगडीत आहे. सगळ्यांनाच माहिती आहे की ज्याचा शुक्र मजबूत असतो, ज्याला शुक्राची साथ असते, त्याच्याकडे बक्कळ पैसा असतो. जेव्हा तुम्ही आज गुरुवारच्या दिवशी लक्ष्मी समोर ही हिरवी वेलची ठेवाल आणि अभिमंत्रित करून जेव्हा ही हिरवी वेलची तुम्ही स्वतःसोबत ठेवून तिजोरीत ठेवाल तेव्हा नक्कीच लक्ष्मी प्रसन्न होईल, स्थिर होईल. शुक्राच्या म्हणजे शुक्रग्रहाच्या कारामुळे तुमच्याकडे न येणारं जे धन आहे ते सुद्धा येत जाईल. <coughs> दुसरी वस्तू मी तुम्हाला सांगतेय, आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीच्या घरामध्ये तांदूळ असतात, ज्याला आपण अक्षदा असे म्हणतो. प्रत्येकाची काही ना काही इच्छा असते. आपण इच्छा प्राप्तीच्या बऱ्याच सेवा करतो पण त्या इच्छा पूर्ण होत नाही. सगळं करून थकतो पण इच्छा पूर्ण होत नाही. पण बघा, हा उपाय फक्त करून बघा, पुढचा गुरुवार येण्याच्या आत तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या इच्छा पूर्ण होतील. काय करायचं आहे, एक छोटं कागद, एक छोटंसं कागद घ्यायचं आहे. कुठल्याही रंगाचा, काळा सोडून कुठल्याही रंगाचा कागद घ्या. त्या कागदाच्या वरती आपली इच्छा लिहा पेनाने. कागदाच्या वरती पेनाने आपली इच्छा लिहा. कुठलाही पेन घ्या, काळा सोडून. आपली जी काही इच्छा असेल ती कागदावर लिहिली की माता लक्ष्मीच्या समोर हा कागद ठेवा आणि त्या कागदावरती अकरा तांदळाचे दाणे ठेवा. तांदळाचे दाणे ठेवत असताना प्रत्येक वेळी तुम्हाला माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र म्हणायचा, इच्छा सांगायची, तांदूळ ठेवायचा, पुन्हा तांदळाचा दाणा, पुन्हा इच्छा सांगायची, मंत्र म्हणायचा, पुन्हा तांदळाचा दाणा त्या कागदावर ठेवायचा. असे अकराचे अकराही तांदळाचे दाणे एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला समोर ठेवलेल्या कागदावर ठेवायचे आहेत. शेवटी कागदाची पुडी करायची आहे आणि ही तयार केलेली जी पुडी आहे, बघा, ही तयार केलेली जी पुडी आहे ही तुम्हाला आज रात्री झोपताना आपल्या जवळ ठेवायची आहे. सकाळी उठल्यानंतर ती देवघरात ठेवायची आहे. पुन्हा उद्या रात्री झोपाल तेव्हा सोबत ठेवा, सकाळी उठल्यावर देवघरात ठेवा. कमीत कमी अकरा दिवस ही पुडी जर तुम्ही तुमच्यासोबत ठेवली आणि सकाळी जर ती देवघरात ठेवली, त्यामध्ये जी काही तुम्ही इच्छा लिहिली असेल ती लक्ष्मीच्या कृपेने या अकरा दिवसांमध्ये पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी <clears throat> गेल्या वर्षी हा उपाय केला होता. चार म्हणजे चौथ्याच दिवशी माझी जी इच्छा होती ती पूर्ण झाली होती. तुमची दुसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी, सहाव्या दिवशी इच्छा पूर्ण झाली तर ही कागदाची जी पुडी आहे ही तुम्ही जिथे कुठे ठेवलेली आहे तिथून काढू शकता, एखाद्या झाडाखाली तुम्ही ठेवू शकता, चालेल. आता तिसरी वस्तू मी तुला तुम्हाला सांगतेय ती म्हणजे फुलवाली लवंग. सगळ्यांनाच फुलवाली लवंग माहिती आहे. आता तुम्ही आज देवघरामध्ये फुलवाली लवंग ठेवली सुद्धा असेल, कारण लक्ष्मीला लवंग ही विशेष प्रिय आहे. तुम्हाला दोन लवंगा घ्यायच्या आहेत.
फुलवाल्या दोन लवंगा घ्यायच्या आहेत आणि दोनही लवंगा लाल रंगाच्या धाग्यात बांधायच्या आहेत. एक लाल पिवळा कलावा घ्यायचा, त्या लाल पिवळ्या कलाव्यात फक्त लाल धागा असेल चालेल, त्यामध्ये दोनही लवंगा ठेवायच्या आणि गाठ मारायची, म्हणजे लवंगांची जुडी करायची. आता लवंगांची जी जुडी आपण तयार केलेली आहे ती आपल्या हातात घ्यायची, आपल्या उजव्या हातात घ्यायची, हाताची मूठ बंद करायची. जी काही <coughs> जी काही आपली इच्छा असेल ती इच्छा सांगायची आणि इच्छा सांगितल्यानंतर महालक्ष्मी एक वेळा फक्त महालक्ष्मी अष्टकं म्हणायचं. नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्ते. बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मी अष्टकमाचे व्रत करतात, पारायण करतात, इतकं प्रभावी हे स्तोत्र आहे. एक वेळा महालक्ष्मी अष्टकं म्हणा आणि ही लवंगांची जी म्हणजे ही जी लवंग आपण एकत्रित बांधलेली आहे ती माता लक्ष्मीच्या समोर ठेवून पुन्हा तिथून उचलून घ्या आणि आपल्यासोबत आपल्या जवळ ठेवा. आपल्याजवळ म्हणजे रात्री झोपताना ते उशीखाली ठेवा. सकाळी जेव्हा उठाल तुमच्याकडे चांदीची डबी असेल, प्रत्येकाकडे असेल असं नाही, पण जर तुमच्याकडे चांदीची डबी असेल तर ही लवंगाची जुडी चांदीच्या डबीत आवर्जून ठेवा. नसेल तर तुम्ही तशीच कापडात बांधून ठेवा, पण असेल तर चांदीच्या डबीत ठेवा. आता ही डबी कुठे ठेवायची आहे तर आपल्या घराच्या दक्षिण सॉरी आपल्या घराच्या उत्तर दिशेला ठेवायची आहे, किंवा तुम्ही तुमच्या देवघरात ठेवली तरीही चालेल. उत्तर ईशान्य दिशेला किंवा मग आपल्या देवघरामध्ये ठेवा. उत्तर दिशा, ईशान्य दिशा ही धनाची दिशा मानली जाते. जर तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये ह्या लवंगा अभिमंत्रित करून या दिशेला ठेवल्या तर तुमच्या घरामध्ये कायम धनाचा प्रवाह वाढता राहील. घराकडे नेहमी धन खेचून येईल, पैशांची प्रत्येक समस्या दूर होत जाईल, धन ऐश्वर संपत्ती सगळं तुम्हाला प्राप्त होईल. <coughs> बघा, खूप साधा खूप सोपा उपाय सांगितलाय, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.